नमस्कार शेतकरी बांधवांनो, आज आलो आहोत आपण घोडेगाव या ठिकाणी सिद्धेश काळे यांच्या कांद्याच्या रोपाच्या प्लॉटमध्ये. बरं, कांद्याच्या रोपाच्या प्लॉटमध्ये त्यांना अ, कुसाकी व बारा एकसष्ट आपण सोडायला दिलं होतं, तर त्यांनी त्यांना काय फरक वाटले किंवा काय रिझल्ट जाणवले, तर ते आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया.
नमस्कार, माझे नाव सिद्धेश अनिल काळे, राहणार घोडेगाव. मी गणराज ॲग्रोमधून माझी खत औषधे आणत असतो नेहमी. त्यांनी पवन ॲग्रो कंपनीचं कुसाकी कुसाकी हे औषध दिलं होतं त्यांनी पाणी पाण्यातून सोडण्यासाठी. ते आम्ही सोडलं, त्याचा त्याचा आम्हाला अत्यंत चांगला अत्यंत चांगला रिझल्ट आलेला आहे.
दादा, तुमच्या प्लॉटची पहिली परिस्थिती काय होती?
पहिली परिस्थिती रोप पावसामुळे जास्त प्रमाणात उचलत नव्हतं, ते सोडल्यापासून चांगले प्रमाणात सुधारणा झालेली आहे.
बरं, आपण जाणून घेऊ गणराज ॲग्रो सर्व्हिसेसचे वैभव सईद यांच्याकडून थोडीशी माहिती कुसाकीबद्दल आणि बारा एकसष्ट किंवा चौदा अठ्ठेचाळीस बद्दल.
नमस्कार, मी वैभव सईद, गणराज ॲग्रो सर्व्हिसेस घोडेगावचा सर्व सर्वे. अं, आपण आज आलेलो आहे अं, सिद्धेश काळे यांचा कांदा अं, रोपाचा प्लॉट पाहण्यासाठी. तर यांचा आज प्लॉट हा त- पंचेचाळीस दिवस झालेला आहे. तर यांची लागवड अं, चालू चालू आहे. तर हा प्लॉट साधारणतः अगोदर एक महिना अं, जास्त पाऊस असल्यामुळे प्लॉटची मर जास्त प्रमाणामध्ये होत होती, प्लॉटची वाढ होत नव्हती आणि पिवळसरपणा जास्त होता. त्यानंतर आपण त्यांना अं, पवन ॲग्रोचं अं, कुसाकी, अं, हुक्का आणि रूट्स हे पाण्यातून सोडा दिल्यापासनं एक आठ ते दहा दिवसामध्ये या प्लॉटमध्ये चांगल्या प्रमाणामध्ये आपल्याला रिझल्ट आढळून आला.
लक्ष.